कुपवाड शहरातील वार्ड क्रमांक एक मधील बाळकृष्ण नगर येथील रस्ता डांबरीकरण कामाचे उद्घाटन, नागरिकातून समाधान व्यक्त. कुपवाड शहरातील वार्ड क्रमांक एक मधील बाळकृष्ण नगर येथील रस्ता डांबरीकरणाचे काम नगरसेवक शेठजी मोहिते, नगरसेविका पद्मश्री पाटील, नगरसेविका रईसा रंगरेज यांच्या प्रयत्नाने मंजूर झाले. या कामाचे उद्घाटन बाळकृष्ण नगरमधील नागरिकांच्या हस्ते नुकतेच करण्यात आले. यावेळी बऱ्याच दिवसापासूनची मागणी पूर्ण झाल्याबद्दल नागरिकांनी समाधान व्यक्त केले. या उद्घाटन प्रसंगी माजी उपमहापौर प्रशांत पाटील, मुस्ताकभाई रंगरेज, प्रशांत तेलसंग, अपराध मॅडम, अंकुश अपराध व या भागातील संदीप चौरे, बाळकृष्ण कोळेकर, सचिन जाधव, अशोक चौडाज, मारुती चौडाज यांच्यासह या भागातील अनेक महिला व पुरुष उपस्थित होते.
एकमधील बाळकृष्णनगर भागातील अ, अंतर्गत रस्ते आज वॉर्ड नंबर एकमधील अंतर्गत भागातील रस्ते बरेच दिवस झालं मंजूर होते, परंतु ड्रेनेजचं काम चालू असल्यामुळं या कामांना दिरंगाई झाली. परंतु आज ड्रेनेज योजना पूर्ण करून मग हा रस्ता या ठिकाणी अ, बनवण्यात आलेला आहे. सदर रस्त्याच्या बाबतीत नागरिकातून समाधान व्यक्त होत आहे आणि निश्चित स्वरूपानं अजूनही इतर या भागातला काही विकास जो राहिलेला आहे तो करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. येणाऱ्या काळात राहिलेल्या गटरीची इतरही काही कामं असतील ती निश्चित स्वरूपानं ज्येष्ठ नगरसेवक माननीय शेठजी मोहिते साहेब, मुस्ताकभाई रंगरेज आणि आम्ही या माध्यमातून पूर्ण करू एवढंच या ठिकाणी आश्वासन देतो. धन्यवाद.
आणि अ, आमचे शेठजी मोहिते असू देत, अ, प्रशांत पाटील साहेब असू देत, रंगरेज असू देत, या सगळ्यांनी मिळून या ठिकाणी आमचा या ठिकाणचा रस्ता जो अ, ह्या विस्तारित भागामधला माळावरचा सगळ्यात मोठा जो भाग आहे, शेवटचं टोक महानगरपालिकेचं, चा रस्ता त्यांनी या ठिकाणी करून दिला. त्याबद्दल सर्व नागरिकांच्या वतीनं त्यांचा आम्ही या ठिकाणी सर्वांचं तिघांचंही आभार व्यक्त करतो. अशाच पद्धतीनं जे बाकीचे उर्वरित काय कामं असतील त्यांनी तीही प्रारंभी लावावीत ह्या ड्रेनेजच्या योजनेच्या नंतर आणि या भागाचा जास्तीत जास्त लक्ष देऊन या भागातनं त्यांनी लक्ष द्यावं ही विनंती.